आपली टकली कशी असते आणि फॉरेनर.
भाई, याची टकला केवढा गोरा आहे बाबा एवढा. अरे, ती लाल टकला आहे, गोरा नाही तू. लाल टकला आहे.
हा मार बसवणार आहे मला.
मार नाही. अरे खरंच ना भाई, एवढा लाल अरे, कॅडबरी फ्री आहे का?
जाऊ दे त्यांना टकलं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
इकडे इकडे इकडे. अबे, कसला गोरा आहे तू, बापरे बाप.
अरे भुई फॉरेन. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, shekhar mali पुणेमध्ये हे बडे.
shekhar मध्ये स्वागत आहे. आणि मित्रांनो, shekhar mali पुण्यात आहे म्हणल्यास पोलिसांसोबत भांडणं तर करणारच. पोलिसांना म्हणतोय रस्ता बंद आहे तरी मला सोसायटीपर्यंत जाऊ द्या. पोलीस म्हणला याला, ए मागं हो म्हणला, मागं हो.
जाऊ दे भाई, पोलिसांचा माझा 36चा आकडा आहे. काय विषय नाही.
आज काय आहे ते सांगा, आज काय आहे?
आजचा विषय असा आहे का सायकल रेस आहे आणि ते भाई किती सिंहगड रोडला सायकलची रेस आहे आणि किती जिल्हे, आपले जिल्हे नाही, कितीतरी देशांमधून विदेशी लोक आले.
सिंहगड रोडला आहे, सिंहगड. 35 देशांमधून रे.
राईट, 35 देशांमधून भाई विदेशी लोक आले.
ब्लॉग हा बनवतोय पण मला सांगावं लागतंय, काय करणार आता?
मग मी तर कशासाठी राहतोय, बरोबर आहे की नाही? तर विषय कसा आहे?
रस्ता दाखव, रस्ता दाखव त्यांना, रस्ता दाखव.
एक मिनिट, मी तुम्हाला रस्ता दाखवतो.
माहितीये, दररोज या रस्त्याला आहे ना नुसता गर्दा राहतो, गर्दा गर्दा गर्दा. आणि आज हा रस्ता बघा कसा रिकामा आहे, रिकामा रिकामा, एकदम खुल्ला खुल्ला दिसू राहिला नाही कसे.
भाई, या रोडला आहे ना भाई इतकी गर्दी राहते ना, स्वतः मी पण फिरलोय. तुम्हाला सांगतो भाई, नुसतं आम्ही इतके स्कूटीवरती इतका राहतोय ना भाई, बूम मध्ये नाही का, पूर्ण डायरेक्ट मोकार स्पीड न राहतोय.
चौकट दाखव, चौकट दाखव.
पण आज तर भाई पूर्ण रिकाम आहे, एकदम भारी वाटू राहिलंय माहिती का. आणि पब्लिक तेवढी भाई फिरू राहिली ना, कशासाठी माहिती का? फक्त रेस बघण्यासाठी.
आता आम्ही दोघं म्हणले असतं ब्लॉगमध्ये मजा येणारच आहे. सो तुम्हाला काही फॉरेनर पण दाखवणार आणि त्या फॉरेनरची आपण मजा पण टिंगल सो तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटणार आहे, तुम्ही या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
मजा पण घेऊ मस्त पैकी. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ब्लॉग मी कंटिन्यू ठेवणार.
सरप्राईज करून घ्या हो.
नाही रे, सबस्क्राईब आपल्याला सबस्क्राईब येतं, मला येतं भाई सबस्क्राईब, याला येत नसेल.
ठीक आहे, जे काय असेल ते घ्या करून, ते नाही का काय कोणतं ते आहे रे रील का काहीतरी.
विषय कसा आहे माहिती का, आता ऊन पण लय बेकार पडलंय, आता या उन्हामुळे मी अजून काळा होऊन जाणार माहिती का.
घंटा तू आधीच काळा आहे.
ए, असं थोडी आहे, यायला काळा थोडी, मी गोरा आहे.
फिल्टर लावले.
याच्यापेक्षा गोरा दिसू राहिले का नाही? फिल्टर कुठे आहे का? फिल्टर का?
सांगा बरं.
अरे मोबाईलचा कॅमेरा लाव, काही पण नको बोलू तू.
सांगा.
अरे काही पण बोलू राहिले.
सांगा बरं, कोण काळा दिसू राहिला कमेंट करा, कमेंट करा. कोण काळा दिसू राहिलं, कोण पांढरा दिसू राहिला.
मर्सिडीज लावली आहे तुम्हाला, मर्सिडीज. हा का विषय?
पुणे महानगरपालिकेची गाडी आहे.
म्हणजे याच्यामध्ये कोणी मंत्री बसलेला राहत आहे का?
हा?
मंत्री आहे का कोणी बसलेला राहत आहे का?
ह्यांच्या गाड्या बघ ना कशा लाईन लावल्या. गाड्याचा एक तापाच दिसतो, कोणतरी मंत्री.
बाबो, अरे गर्दी का काय बाबा, आपल्या जागा कुठं राहणार आहे?
कसलं भारी झालं इथे. तिकडे माईक म्हणते म्हणताय आवाज कोणाचा आणि हा म्हणतोय shekhar maliचा. आता सांगा याला काय ह्यानं आणलं पाहिजे.
भाई आता विषय आहे का, shekhar maliची पण अशी गर्दी होणार आहे थोड्या दिवसात.
मला तर वाटू राहील एखाद्या फॉरेनरच्या हवाली करून देतो याला.
बरोबर आहे की नाही?
तू नेमकं काय बघायला आले मला सांग बरं.
मी आलोय पुरी बघायला.
ए थांबते इथं आपल्याला पोरी नाही बघायचं.
फॉरेनर बघायला कोण येतंय बाबा?
फॉरेनर आपलं फॉरेनर नाही, पण आपण इथं रेस बघायला आलो नाही का सायकल?
आपण पुरी बघायला. हा, रेस बघायला आलोय मेन गोष्ट.
विसरू नको मेन. साहेब गर्दी, लोक कशा कशा चढून बघायला राहिले.
अबे जागा आहे का ना? काय वाटतं?
पुण्यात येते काय पुणे म्हणत होते आतापर्यंत, ते तर ठीकच होतं, पण आता पुण्यामध्ये डायरेक्टली आंतरराष्ट्रीय सायकलची स्पर्धा खतरनाक आहे भाई.
अभि ती किती लाल आहे रावती बघ आईच्या गावात किती गोर आहे.
उन्हानं गार झाले ते आपल्यातल्या.
असा विषय आहे का?
त्याला उन्हाची सवय नाहीये.
कोणाची सवय नाही, बरोबर.
हा. पूर्ण चालू आहे अजून लय वेळ आहे.
अरे कॅडबरी फ्री आहे का? फ्री आहे का हो काका? देतील खरंच? अरे या या बोल राहिले ते देतील ना यार. चल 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 चल. अरे यार shekhar mali बोलते सबको, याला पण द्या ना, माझाच मित्र आहे भाई. बघितली ना आईच्या गावात विषय आहे का?
shekhar mali काय करील सांगता येत नाही. shekhar mali फुकटच्या कॅरी ते बजाज कडून आहे ना, फुकटचं चॉकलेट घेतलंय चितळेच्या.
<laughs> भाई विषय आहे का?
त्यांनी बजाजचे ठेवले होते. मला वाटतं चितळेने त्यांना ब्रँडिंग करण्यासाठी फ्री मध्ये वाटायला सांगितलंय.
अबे लय जोरात गेलं ते, लय जोरात गेला. आईच्या गावात भाई इथं आज ट्रॅफिकची गर्दी नाही पण पब्लिकचीच लय गर्दी आहे.
गाईज आमचा महेश आहे ना, आज एका महत्वाच्या कामासाठी मुंबईला गेलेला आहे. सो आम्ही त्याला इथं खूप मिस करतोय.
महत्वाचं काम नाही, महत्वाचं काम नाही. त्याचं गर्लफ्रेंड ना भेटेल गेला, त्याचा बर्थडे ना, त्याचं गर्लफ्रेंड त्याच्यामुळे गेलं.
ए, काय पण म्हणत, गर्लफ्रेंड पण आहे का?
काय खरं आहे त्याला गर्लफ्रेंड, मला नाही रे त्याला आहे.
पब्लिक तू पब्लिकली सांगतोय हे खरं आहे हे?
नाही रे बाबा, आहे ना मग त्याला काय, त्याला आहे गर्लफ्रेंड.
खरं सांग. आहे.
कोणी गोरे एवढं? एक मिनिट तुम्हाला आता दाखवतो तुम्ही सायकल एवढं. आईच्या गावात काय जोरात जात आहे.
पोलिसाच्या गाड्या घे लावून. गाईज हा कोणता देश आहे मी तुम्हाला सांगतो. हा आहे बघा मॉरिटियस, हा आहे ग्रेट ब्रिटन, बुल्गेरियस आणि उझबेकिस्तान. तर तुम्हाला स्पष्ट गाईज, आज आम्ही आहे ना, आज आमची जिम पण बंद आहे. आज तुम्हाला आमच्या मागे जिम दिसेल, दाखव रे shekhar mali.
ही जी जिम दिसते ना तुम्हाला, ती जिम आपली आहे आणि आपण तिथे जात राहतोय.
आम्ही जात राहतो म्हणजे सेम दररोज जिमला असतो ना, पण आज सुट्टी आहे.
हा दररोज जिमला आहे, त्याच्यामुळे तब्येत आमची असेल.
<laughs> नाहीतर आम्ही ज्या दिवशी जिमला जातो त्या दिवशी आमची तब्येत नंबर एक असते.
<laughs> वही तो. ओय, काय टाकते रे एवढे? एक मिनिट तुम्हाला दाखवतो.
पाणी बॉटल, पाणी बॉटल शेखर.
अरे यार, एवढं गोरे कस काय ते? एवढे गोरे कस काय दिसतात रे? लाल झाले पूर्ण आईच्या गावात. एक मिनिट तुम्हाला दाखवतो, पब्लिक एवढी गोरी झाली ना भाई, खतरनाक. अबे गाड्या काय फ्री मध्ये काय?
फ्री मध्ये गाड्या आहे रे,
थांब ते काकाला विचारू आपण, फ्री आहे का?
चॉकलेट सारख्या गाड्या पण फ्री आहे का?
हो गाड्या पण फ्री आहे का हो? या आम्हाला फ्री भेटलं ते पण फ्री आहे का गाड्या?
घेऊन जा बाबा, चावी नाहीये.
चावी द्या ना मग राव, असं थोडं राहतंय काय ते? नाही ते तर काय करणार, नाकाने प्रदूषण करायचं. नको रे, नाकाने प्रदूषण कशाला करायचं, प्रदूषण होईल.
<laughs> बरोबर आहे, कॅमेरावाला पण हसला. बजाजवाले याला काढून टाका कामावून.
<laughs> हे झाले काहीतरी विषय झाला. अरे लय जोरात येते राव, नाचू राहिले काय तिकडं? जायचं का नाचायला?
आपली टकली कशी असते आणि फॉरेनरचे टकले बघा कसे.
भाई याची टकला केवढा गोरा आहे बाबा एवढा. अरे ती लाल टकलाय, गोरा नाही तो, लाल टकलाय. काहीच लाल टकलाय तो, गोरा
काही त्याचा काही विश्वास नाही, हा मार बसवणार आहे मला एखाद्याला फोन.
मार नाही. अरे खरंच ना भाई, एवढा लाल टकला कसं?
पण जाऊ दे, त्यांना टकलं म्हणून काय माहिती आहे टकलं त्यांना. <laughs> आपण त्याला किती पण मोठ्याने टकलं म्हणलं असतं तरी त्याला काय माहित झालं असतं काहीच.
त्याला माहिती आहे, त्याला समजणार पण नाही मराठी भाषा, समजणार पण नाही त्याला.
हा, पण जर ते मराठी फॉरेनर असलं तर माझ्याकडे बघ.
हा बाई ते बघता येईल नंतर मग तिकडे
काहीच हे गेले बाकीचे फॉरेनर सगळेजण, आणि बाकी हे राहिले सगळे बघणारे इंडियन. बाकी सगळे मगा भरपूर
बघणार आहे. ए भाऊ तुला काय बोलायचंय, आम्ही सेलिब्रिटी नाही का? आम्ही पण सेलिब्रिटी होणार आहे भाई, अख्खं पुणे आपल्यासाठी गोळा होणार आहे. ए, एवढे गोरे कसं काय तुम्ही आम्हाला सांगा ना तुमच्या स्किनचा राज.
झालं.
गेला कुठं तो? तू गेला कुठं?
cycle marathon बघायला
दिसो ना.
टाइमपास चालू राहिला ना जिंदगीचा. कस काय रे?
अबे जायचं FC रोडला निघून तो.
<laughs> बरं एक 5 मिनिट थांब मला फक्त उलटा घे.
का काल ती सायकल चालू होती, हेच का काय करते?
हेच काय का रिलोवरचे?
मला तसंच वाटू राहिलं राव.
नाही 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 नाही,
तर मित्रांनो ब्लॉग आपण इथंच संपूया मस्तपैकी. आता आम्ही निघतो इथून आणि रूमला जाणार नाही, रूमच्या जायच्या अगोदर आम्ही कुठेतरी जाणार, तिथे खाणार पिणार मस्तपैकी, मग रूमला जाणार.
मस्त पैकी आता आम्ही निघतोय आता. हे काय खाणार पिणार? पार्टी आहे का तुझ्याकडून? वा भाई, आज shekhar maliची पार्टी आहे.
बघू आता काहीतरी खाऊ आपण, मग नंतर आपण मस्तपैकी रूमला जाऊ आईच्या गावात. तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि पुढच्या ब्लॉगला.
आणि त्यांना हे सांग ना.
काय?
हे सायकलवाले येणार आहेत म्हणून आपले रोड किती भारी केले ते, एरवी कसे असतात.
हा, एरवी तुम्हाला सांगतो भाई, एवढी
सगळे रोडचे जिथून माझ्याकडे धर तुम्ही. मी सांगतो तुला सायकल.
कसली भारी दिसते बघ ना.
ये.
अय, DCP साहेब कुठे आहे?
पोलीस आहे ना ती एवढ्या पुढे बघ.
असू दे ना, पोलीस तर आवडली तर आवडली भाई, बरोबर आहे का नाही? असं थोडं राहतंय.
कोण आवडली?
भाई ती आवडली.
गाडी ना?
गाडी नाही रे, ती पोरगी.
ऐकत नाही. बाकी काहीच पुण्यामध्ये आहे ना, आजकाल जे रोडचे कामं चालू होते ना कुठं कुठं, मला समजलं कशासाठी चालू होते, तर फक्त आणि फक्त या cycle marathonसाठी चालू होते. एरवी तर आपले रोड एकदम असे खचखळग्याने भरलेले असतात, पण यावेळेस काय पांढरे पट्ट्या मारल्या होत्या.
यावेळेस चांगले रोड बनवले आणि इथं टायमिंगला ना ते रोड एकदम खराब राहते, एकदम गठिया रोड राहते.
सजवले पण. हा,
पण यावेळेस मस्त रोड बनवले होते, कारण ते सायकलमुळे बनवले होते, रेसिंग होती त्याच्यामुळे.
आम्हाला फक्त या ब्लॉगमधून एवढंच वाटतं, एवढंच सांगा वाटतंय की फॉरेनर येत आहेत म्हणून नाही तर इथल्या लोकांसाठी पण हे रोड असेच राहावेत, अशीच सुविधा राहावी दररोज.
बेंचो.
होय
बरोबर, म्हणजे shekhar maliला चांगलं 90-100च्या स्पीडनं चालता आलं पाहिजे.
हो. आणि बघू शकता, आणि जशा प्रकारे फॉरेनरच्या सेवेसाठी एवढे पोलीस वगैरे बोलवलेले, तसेच इंडियन लोकांच्या पण सेवेसाठी. पण
इंडियन लोकांच्या नाही, फक्त shekhar maliच्या सेवेसाठी आले पाहिजे बस.
हे बस रे गप.
<laughs>
गाईज बाय बाय. इथं आपण आजचा ब्लॉग एंड करूयात. ओके, shekhar maliंच्या परमिशन नाही. Bye bye shekhar mali.
चला सबस्क्राईब करा, बाय बाय.